नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचा स्कोअर नीटचा थोडासा कमी आलेला आहे, परंतु त्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे. असे पॅरेंट्स बऱ्याचदा अदर स्टेटमध्ये एम बी बी एसचं ऑप्शन शोधत असतात किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळेल का या संदर्भानं ते चाचपणी करत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एकूण साधारण डीम युनिव्हर्सिटीचे किती कॉलेजेस आहेत, सीट्स किती उपलब्ध आहेत, त्या त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय आहे, ते कॉलेजेस कुठे आहेत, ऑल इंडिया कोट्याची प्रोसेस कशी असते, अशा सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमधनं सगळ्या पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शेअर करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये एकूण जे डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत ते मागच्या वर्षीच्या लिस्टप्रमाणे हे तेरा कॉलेजेस होते आणि नव्यानं त्यामध्ये यावर्षी एक नवीन कॉलेजची भर पडलेली आहे. तर साधारण एकूण चौदा deemed universities, deemed M B B S medical colleges महाराष्ट्रामध्ये आता उपलब्ध झालेले आहेत. तर या डीम युनिव्हर्सिटीला प्रवेश घेण्यासाठी ऑल इंडिया कोट्याच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागतो. या ॲडमिशन प्रोसेससाठी पाच हजार रुपये शासनाची प्रोसेसिंग फीस आणि दोन लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट, तर असे साधारण दोन लाख पाच हजार रुपये आपल्याला भरावे लागतात. तर साधारण महाराष्ट्रामध्ये जे एकूण कॉलेजेस उपलब्ध आहेत तर ते सगळ्या कॉलेजेस मिळून जर बघितलं तर जवळजवळ अडीच हजार सीट्स हे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. परंतु या अडीच हजार सीट्सवर पूर्ण देशभरातील विद्यार्थ्यांचा सुद्धा क्लेम असतो, कारण हा हंड्रेड पर्सेंट सीट्सचा कोटा हा ओपन असतो, म्हणजे इथं कुणीही येऊन ॲडमिशन घेऊ शकतं. भले हे सीट्स महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजच्या असतील डीम युनिव्हर्सिटीच्या, तरीही यात कुठल्याही राज्याचा विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यातनं पार्टिसिपेट करून त्याची जर पेईंग कॅपॅसिटी असेल तर तो ती फीस भरून इथं ॲडमिशनसाठी अप्लाय करू शकतो. त्यामुळं जरी महाराष्ट्रातले कॉलेज असले तरी या ठिकाणी येणारे विद्यार्थी हे सगळ्या ठिकाणाहून येतात, हे पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल. सो महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते कॉलेजेस आहेत हे पहिले आपण समजून घेऊया, सोबत मी त्यांची फीस किती असेल हे पण सांगतो. तत्पूर्वी एक महत्त्वाचा विषय सांगतो की महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे डीम युनिव्हर्सिटीज आहेत की त्यामध्ये इयरली इन्क्रीमेंट आहे. त्यामध्ये मग सांगायचं झालं तर भारती विद्यापीठ वगैरे त्यांचं सेवन पर्सेंट इयरली इन्क्रीमेंट आहे, कृष्णा कराडचं सेवन पर्सेंट इन्क्रीमेंट आहे, दत्ता मेघे वर्धा, दत्ता मेघे नागपूर त्यांचं पण फाईव्ह पर्सेंटच्या आसपास इयरली इन्क्रीमेंट आहे. सो डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेताना साधारण आपलं टोटल बजेट किती जाणार आहे याचा सर्वतोपरी अभ्यास करूनच आपण डीम युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशनला गेलं पाहिजे. कारण एकदा तुम्ही डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेतलं आणि जर तुमची नंतर पैसे भरायची अडचण झाली तर खूप गोंधळ होऊ शकतो, विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकतं आणि कॉलेजला तुम्हाला त्या त्या वर्षी ती ती फीस ही एकरकमी बऱ्याचदा ऑनलाईन आर टी जी एसद्वारे, डी डीद्वारे भरावी लागते. त्यामध्ये स्लॉट्स काही मिळत नाहीत आणि मग त्या ठिकाणी पालकांची अडचण होते. सो सर्व बजेटचा विचार करूनच आपण यामध्ये गेलं पाहिजे, हे पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल. सो सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये अगदी रेप्युटेड म्हटलं तर डी वाय पाटील पुणे, डी वाय पाटील मुंबई आणि डी वाय पाटील कोल्हापूर. तर हे डी वाय पाटील ग्रुपचे तीन मेडिकल कॉलेजेस आहेत. साधारण पुण्याचं जे मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी साडेसव्वीस लाख रुपये इयरली फीस आहे. डी वाय पाटील मुंबईची फीस ही सत्तावीस लाख रुपये आहे आणि डी वाय पाटील मेडिकल कॉलेजची फीस जी आहे ती साधारण वीस लाख साठ हजार रुपये आहे. तर हे डी वाय पाटील ग्रुपचे तीन मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यानंतर भारती विद्यापीठाचे दोन मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत. एक आहे भारती विद्यापीठ पुणे, तिथे साधारण साडेतेवीस लाख रुपये फीस आहे आणि भारती विद्यापीठ सांगली या ठिकाणी सुद्धा साडेतेवीस लाख रुपये फीस आहे. यामध्ये फाईव्ह पर्सेंट इयरली इन्क्रीमेंटसुद्धा आहे, हे पण आपण या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर महाराष्ट्रामध्ये एम जी एम ग्रुपचे पहिले लास्ट इयरपर्यंत तीन M B B S colleges होते, डीम युनिव्हर्सिटीज होत्या. आता त्यामध्ये चौथं चौथं एक डीम युनिव्हर्सिटी कॉलेजची भर पडलेली आहे. तर सगळ्यात पहिले त्यांचं एम जी एम नवी मुंबई या ठिकाणी एकवीस लाख रुपये फीस आहे. एम जी एम छत्रपती संभाजीनगर एकवीस लाख फीस आहे. मागच्या वर्षी त्यांचं सुरू झालेलं एम जी एम वाशी या ठिकाणी सुद्धा एकवीस लाख रुपये फीस होती आणि या वर्षी त्यांच्या चौथ्या चौथ्या मेडिकल कॉलेजला परमिशन मिळालेले आहे, ते म्हणजे एम जी एम नेरूळ बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी सुद्धा एकवीस लाख रुपये फीस असेल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. या कॉलेजची फीस अजून डिस्क्लोज झालेली नाही आहे, परंतु मोस्ट प्रॉब्ली एकवीस लाखाच्या आसपासच ही फीस असेल असं आपल्याला आवर्जून सांगता येईल. तर अशा पद्धतीने एम जी एम ग्रुपचे हे एकूण चार कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर वळूया आपण दत्ता मेघे वर्धा आणि दत्ता मेघे नागपूर. तर हे दत्ता मेघे वर्धा आणि दत्ता मेघे नागपूर हे दोन्ही एकाच इन्स्टिट्यूटचे कॉलेज आहेत आणि दोन्ही ठिकाणी साधारण साडे एकवीस लाख रुपये फीस आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा जवळजवळ फाईव्ह पर्सेंट इयरली इन्क्रीमेंट फीसमध्ये असतं, त्यामुळे याचाही आपण विचार करूनच या ठिकाणी ॲडमिशनला प्रवेश घेतला पाहिजे. त्यानंतर वळूया आपण Krishna Institute of Medical Sciences Karad. तर हे कराडचं अतिशय नामांकित असं डीम युनिव्हर्सिटी आहे एम बी बी एससाठी. इथे तेवीस लाख रुपये फीस आहे आणि इथे सुद्धा इयरली इन्क्रीमेंट फीसमध्ये आहे, हे पण आपण या ठिकाणी समजून घ्यावं. त्यानंतर तेरा नंबरचं कॉलेज जे आहे ते म्हणजे रुरल मेडिकल कॉलेज लोणी. तर ह्या कॉलेजची फीस साडेसतरा लाख रुपये आहे, परंतु आफ्टर थ्री इयर्स इथं फिफ्टीन पर्सेंट इन्क्रीमेंट आहे. तर याही कॉलेजची फीस जी आहे ती जवळजवळ थर्टी एटी थ्री लॅक रुपीजपर्यंत टोटल जाते. तर बऱ्याचदा काय लोणीची फीस कमी म्हणून पालक ॲडमिशन घेतात, परंतु नंतर त्यामध्ये फीसमध्ये वाढ होती, तर याची नोंद आपण सुरुवातीलाच घेतलेली केव्हाही चांगली. त्यानंतर शेवटचं कॉलेज जे आहे ते Symbiosis Institute of Medical Sciences for Women, म्हणजे मुलींसाठीचं M B B S college, देशभरातलं पहिलं आणि महाराष्ट्रातलं डीम युनिव्हर्सिटीमधलं पहिलं मुलींचं कॉलेज. तर याची फीस जी आहे ती दहा लाख आहे. जेव्हापासून सुरू झालं आजही त्याची दहा लाख रुपये फीस आहे. साधारण ब हे पुण्यामधलं एक नामांकित कॉलेज आहे ज्या ठिकाणी कट ऑफसुद्धा खूप हायर साईडला असतो. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एकूण चौदा डीम युनिव्हर्सिटीचे मेडिकल कॉलेजेस आहेत एम बी बी एसच्या संदर्भानं आणि या ठिकाणी जे फीस आहे तर याच्यात कुठल्याही कॅटेगरीला कुठले बेनिफिट फीसचे मिळत नाहीत. जी फीस तुम्हाला मी सांगितली ही फीस आपल्याला भरावी लागते. परंतु मागच्या वर्षी काही कॉलेजेसमध्ये काही छोट्या छोट्या स्कॉलरशिप मुलांना मिळालेल्या आहेत. त्यामध्ये विशेषतः एम जी एम छत्रपती संभाजीनगरमधनं काही विद्यार्थ्यांना मला वाटतं काहीतरी दोन सव्वा दोन लाख रुपये परत मिळालेले आहेत. लोणीला पण काही अशा पद्धतीची अमाऊंट जी ते भरलेल्या फीसमध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या स्वरूपात परत मिळालेली आहेत. सो अजून पण काही कॉलेज असू शकतील की जिथं काही स्वरूपात जे ते मुलांना स्कॉलरशिप मिळालेली असेल, परंतु ही स्कॉलरशिप मिळेल की नाही मिळेल हा भाग दुय्यम आहे. किमान हे सांगितलेली फीस आपली भरायची इयरली जर तयारी असेल तरच मग आपण यामध्ये गेलं पाहिजे. साधारण भारती विद्यापीठ पुणे, डी वाय पाटील पुणे, भारती विद्यापीठ सांगली, त्यानंतर कृष्णा कराड, डी वाय पाटील मुंबई, दत्ता मेघे वर्धा, दत्ता मेघे नागपूर, हे जर सगळे ओव्हरऑल कॉलेजेस पाहिले तर यांचं बजेट जातं एक कोटी पाच लाखाच्या आसपास. M G M Wardha, M G M Navi Mumbai, M G M Vashi, M G M Nerul, Navi Mumbai आणि छत्रपती संभाजीनगर याचं बजेटसुद्धा जवळजवळ नाईंटी फाय लाख रुपीच्या आसपास जातं. आणि इतर जे काही कॉलेजेस आहे त्यांचं बजेट थोडंसं लोअर साईडला आहे, परंतु मोटामोटी वन सी आरच्या आसपास डीम युनिव्हर्सिटीला बजेट हे मुलांचं जातं. सो ज्यांनाही महाराष्ट्रामध्ये डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर ओव्हरऑल सगळ्या गोष्टीची माहिती घेऊनच आपण त्यामध्ये गेलं पाहिजे असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. सो महाराष्ट्रामध्ये एकूण भारतात जे फिफ्टी वन डीम युनिव्हर्सिटीज आहेत त्यापैकी चौदा मेडिकल कॉलेजेस हे महाराष्ट्रामध्ये आहेत, अडीच हजार सीट्स आहेत, हंड्रेड पर्सेंट ओपन कोटा आहे आणि रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी जवळजवळ दोन लाख पाच हजार रुपये आपल्याला भरावे लागतात. सो ही महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आपल्यापैकी कुणालाही आमची मदत हवी असल्यास निश्चितपणे छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. या संदर्भात सगळी माहिती आम्ही आपल्याला देऊ आणि तुमचा प्रवेश जो आहे तो पूर्ण करून देऊ असं मी आवर्जून या तुम्हाला या ठिकाणी सांगेल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.